शुभेच्छा देण्याकरता काल खोपट या ठिकाणी मी गेलो होतो. या दहीहंडी पथकाला शुभेच्छा द्या आणि त्यांनी सांगितलं आम्ही 100% टेंभी नाक्यावरती 9 थर लावणार म्हणजे लावणार.
इतिहास, एक नवीन विक्रम, ते पण 9 थरांचा, तो पण ठाण्यातून पहिल्यांदाच. हो, ठाण्यातून गोकुळ हंडी कॅसलमिल येथे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या समोर कडक 9 थर लावून खोपटचा राजा नाही ठाण्याचा महाराजा निघालाय. अशा ठिकाणी जिथे इतिहास घडतो, जिथे नाव अजरामर होते, अर्थातच ठाण्यातील सर्वात मानाची हंडी दिघे साहेबांच्या हंडीला. तर चला मग बघूया हा ठाण्याचा हा महाराजाची एंट्री कशी होते, चला बघूया.
लावू थरावर थर देऊ सलामी दरारा नावाचा, लावू थरावर थर देऊ सलामी दरारा नावाचा. ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा. ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजा. सलामी दरारा नावाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, शहरामध्ये गाजतोय नाव.
खोपटच्या राजाचं इथे हार्दिक स्वागत आणि 9 थर लावल्याबद्दल तुमचे
कृष्णा पाटील यांच्या दहीहंडी महोत्सवामध्ये दुपारीच या गोविंदा पथकाने 9 थरांची सलामी दिलेली आहे आणि याचा साक्षीदार मी स्वतः आहे. ज्या गोष्टी ठाण्यात घडतात त्या ठाण्याचा आम्हाला अभिमान आहे आणि आमच्या ठाणेकरांचा आम्हाला अभिमान आहे की त्यांनी आज 9 थर आमच्या समक्ष लावलेले आहेत दुसऱ्या गोविंदाच्या ठिकाणी. आणि आज दिघे साहेबांच्या इथे पुन्हा एकदा ते प्रयत्न करतायत, त्यांना आमच्याकडून सगळ्यांच्या शुभेच्छा.
एकदम शांत.
अभिमान आहे, अरे आमच्या ठाण्याचा स्वाभिमान आहे. आणि या गोविंदा पथकाने चक्क प्रॅक्टिस मध्ये 3 वेळा 8 थर लावले ना आणि 1 वेळा 9 9 लावता लावता राहिले ना, तो आपला हा स्वाभिमानी गोविंद पथक म्हणजे आपला ठाण्यातील महाराजा, म्हणजेच आपला खोपटचा राजा. आणि आता दहीहंडी रसिकांना अभिवादन करण्यासाठी बघूया 9 थर लागतात का आमच्या खोपटच्या महाराजाचे, या ठाण्याच्या महाराजाचे.
9 थर हा प्रयत्न. शांतता, शांतता, शांतता.
विनंती आहे, तुमचा टाइम आहे चुकतो, घोषणा देऊ नका मध्येच.
साक्षात सळसळत्या ऊर्जेचं प्रतीक आहे बरं का आमची ही तरुणाई. बघा.
ए आवाज नको.
5, 6, 3, 1, 2, 3, 4, 5, 6.
आवाज नको.
लावू थरावर थर देऊ सलामी दरारा नावाचा, लावू थरावर थर देऊ सलामी दरारा नावाचा. ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा.
दिलाचे सारे दिलदार एकजुटीने सारे राहणार. पोर डॅशिंग जिगरी दमदार, कधी मागे ना कोणी हटणार. तशी दिलाचे नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा. ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा. पोर डॅशिंग जिगरी दमदार, कधी मागे ना कोणी हटणार. तसे दिलाचे सारे दिलदार, एकजुटीने सारे राहणार. शान अलग हाय पथकाची, नाद नाही हो कोणाचा, शान अलग हाय.
नेतृत्वाखाली हे दहीहंडी पथक सुरू आहे. आम्हाला अभिमान आहे की आमच्या ठाणेकर हा इतिहास रचतात आणि 9 थर, कडक 9 थर या ठिकाणी ठाण्याच्या दहीहंडीच्या पंढरीमध्ये लावतात. खासदार साहेब, मी काल या मुलांना शुभेच्छा देण्याकरता काल खोपट या ठिकाणी मी गेलो होतो. या दहीहंडी पथकाला शुभेच्छा द्या आणि त्यांनी सांगितलं आम्ही 100% टेंभी नाक्यावरती 9 थर लावणार म्हणजे लावणार, आणि हा शब्द त्यांनी काल पूर्ण केलेला आहे. तुमच्या सगळ्यांचं आम्ही शिवसेना ठाणे जिल्हा शाखा, टेंभी नाका मित्रमंडळ आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीने, डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो.
A few moments later.
आरामात चढा, खूप चिखल झालाय मला माहिती आहे, पण मला आनंदही आहे की मी सर्व आज मुंबई ठाण्याच्या गोविंदा पथकांना स्पेनला न जाता टोमॅटोनस फेस्टिवलचा आनंद दिलाय मैदानामध्ये. चल खाली घे पटकन, खाली सोडायला सांग. हे बस बस बस, होईल होईल होईल, उठतील ते, बस थांबव, होईल, हाताला लागेल त्याच्या, बसून लागले ना. अरे हंडी फोडायची आहे. हा.
थरावर थर देऊ सलामी दरारा नावाचा, लावू थरावर थर देऊ सलामी दरारा नावाचा. ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा. ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा. पोर डॅशिंग जिगरी दमदार, कधी मागे ना कोणी हटणार, तसे दिलाचे सारे दिलदार, एकजुटीने सारे राहणार. पोर डॅशिंग जिगरी दमदार, कधी मागे ना कोणी हटणार, तसे दिलाचे सारे दिलदार, एकजुटीने सारे राहणार. शान अलग हाय पथकाची नाद नाही हो कोणाचा, शान अलग हाय पथकाची नाद नाही हो कोणाचा. ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा. ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा.